Audio Jungle.
Sathya Sai सेवा समिती रिठद यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. 22 नोव्हेंबर 2024 रोजी रोटरी क्लब ऑफ बॉम्बे हँगिंग गार्डन मुंबई तथा दमानी नेत्र रुग्णालय अकोला यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दमानी नेत्र रुग्णालय अकोला यांच्या वतीने doctor Dattatray Pawar, Santosh Pund, technician Ajay Deshmukh, supervisor Sunil Sarode, Shri Sathya Sai Seva Samiti Akola यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 372 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 102 रुग्णांचे ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. त्या रुग्णांना ऑपरेशन करण्यासाठी अकोला येथील दमानी रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यासाठी नेण्यात येणार आहे. त्यासाठी फिटनेससाठी सुद्धा सोबत असावे लागणार आहे. हे सर्टिफिकेट वाशिम येथील हृदयरोगतज्ञ डॉक्टर खोलगडे यांच्याकडून वाशिम येथे जाऊन घेण्यात यावे आणि त्याबाबतची तारीख श्री सत्य साई सेवा समिती यांच्या नियोजनानुसार देण्यात येणार आहे व त्यानुसार त्यानंतर ज्या रुग्णांची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे त्यांना शस्त्रक्रिया करण्यासाठी अकोला येथील दमानी रुग्णालयात मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यांना कोणताही खर्च येणार नाही. हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया ऑपरेशन करताना कोणतेही टाके देण्यात येणार नाही. डोळ्यामध्ये लेन्स टाकण्यात येतील असेही यावेळी सांगण्यात आले. आणि ज्या रुग्णांच्या डोळ्याला चष्मा लागला आहे अशा 50 रुग्णांना केवळ 100 रुपये द्या अल्प किमतीत चष्म्याचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून गजानन ढोले, जिल्हाध्यक्ष सत्यसाई सेवा समिती वाशिम, डॉक्टर खोलगडे, हृदयरोग तज्ज्ञ वाशिम, डॉक्टर सुरेश गोरे वाशिम, डॉक्टर राजेश देशमुख, गुणवंतराव साळुंके, रामभाऊ साळुंके, शकुंतला जाधव, नलिनताई पाटील, सुनीता आरू, भागवत इढोळे, देविदास भांदुर्गे, रमेश खोलगडे, सर्व साई समितीचे सदस्य उपस्थित होते. समितीचे आयोजन करणारे सदस्य डॉक्टर गंगाधर आरू.